मित्रांनो, तुम्हाला जर B S C agriculture, B S C horticulture आणि बी एस सी फॉरेस्ट्री यासाठी कोणत्याही कोर्सला प्रवेश घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी अधिकचे दहा पॉईंट मिळवायचे असतील तर तुमचे इयत्ता बारावीमध्ये कोणते विषय असावेत जेणेकरून तुम्हाला पुढे दहा पॉईंट वाढतील, याचा आपण सविस्तर चर्चा या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर बी एस सी ॲग्रिकल्चरला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला पशुविज्ञान व दुग्ध व्यवसाय, पीकशास्त्र, उद्यानविद्या, पीक उत्पादन किंवा कृषी विज्ञान व तंत्रज्ञान, पशुविज्ञान किंवा पशुविज्ञान आणि तंत्रज्ञान, ग्रामीण कृषी विज्ञान संस्था अमरावती व वर्धा येथील पदविका आणि कृषी शाळा पदविका असे विद्यार्थी, परंतु ते बारावी पास झालेले असावेत. हे क्रायटेरिया असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दहा पॉईंट जास्तीचे वाढवून मिळतात. आणि मित्रांनो, तुम्हाला बी एस सी उद्यानविद्या किंवा बी एस सी वनशास्त्र म्हणजे बी एस सी हॉर्टिकल्चर किंवा बी एस सी फॉरेस्ट्रीला प्रवेश घ्यायचा असेल तर पीकशास्त्र, उद्यानविद्या, पीक उत्पादन किंवा कृषी विज्ञान व तंत्रज्ञान, ग्रामीण कृषी विज्ञान संस्था अमरावती वर्धा येथील पदविका, कृषी शाळा पदविका म्हणजेच ॲग्री डिप्लोमा, परंतु असे विद्यार्थी बारावी पास झालेले असावेत. अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी दहा पॉईंट वाढीव मिळतात. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.